जय शिवराय, जय जिजाऊ. शिवबा संघटनेचे किल्ले स्वच्छता व दुर्ग संवर्धन करत करत शिवबा संघटनेने 37 मोहीम पार पाडल्या. किल्ले रतनगड अकोले येथील ट्रॅकिंग किल्ले स्वच्छता मोहीम राबवली. शिवबा संघटनेचे अध्यक्ष अनिलजी शेटे यांनी आतापर्यंत 37 मोहीम केल्या. तसेच पूरग्रस्तांना मदत तसेच सामाजिक कार्यात अग्रेसर राहत कुंड स्वच्छता मोहीम असो वा किल्ले संवर्धन यात अनिल शेटे हे आग्रही सहकार्य करत असतात. आज 40 मावळे बरोबर घेऊन त्यांनी अगदी रतनगडावरती स्वच्छता मोहीम आखली व तेथील वातावरण शिवमय केले. घोषणा व सर्वांची शेपटी राखत आज सर्वात उंच असा रतनगड किल्ला सर केला. आज गणेश भोकन व अनिकेत किरे यांनी जबाबदारी स्वीकारले. यात प्रामुख्याने राजू लाळगे, भाऊ लंके, मच्छिंद्र लाळगे, हस्तचित्रकला शिक्षक कवडेसर, संतोष देशमुख, कृष्णा लंके, दिनेश लामखडे, गणेश भोकन, प्रसाद वरखडे, डॉक्टर ओमकार जाधव, रामदास शेटे, बाबुराव व्यवहारे, मच्छिंद्र लाळगे, अजय खोशे, राहुल गायकवाड, प्रेम वायदंडे, विठ्ठल वाखारे, ऋतिक किरे यांनी सहभाग घेऊन स्वच्छता मोहीम केली. पाहूया बातमी विस्तारपणे. Farm news, Anand Bhukan.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! हर हर महादेव! हर हर महादेव! हर हर महादेव! हर हर महादेव! पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर राजाधिराज महायोगी श्री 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 अखंड हिंदुस्थान दैवत छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! हर हर महादेव!
पाणी, लिंबू पाणी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर श्री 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 महायोगी अखंड हिंदुस्थान दैवत छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! हर
महादेव!
जय शिवराय. आज शिवबा दुर्ग संवर्धन आणि शिवबा संघटना आयोजित किल्ले दुर्ग संवर्धनाचे आज 37वी मोहीम आज किल्ले रतनगड या ठिकाणी शिवबा संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. खरं तर या गड किल्ल्यांच्या मोहिमा या ठिकाणी घेत असताना आपण सर्वजण शिवछत्रपतींचे मावळे म्हणून काम करत असतो, परंतु शिवछत्रपतींचे जो इतिहास शिवछत्रपतींनी घडवला आहे त्या इतिहासाचा मूळ पाया म्हणजे छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले आहेत आणि या गडकिल्ल्यांवर येऊन या ठिकाणी स्वच्छता करणं ही खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. हे गडकिल्ले आपण या ठिकाणी टिकवले पाहिजेत, त्यांची स्वच्छता ठेवणं हे आपल्या सर्व शिवभक्तांची जबाबदारी आहे. या अनुषंगाने शिवबा संघटनेच्या माध्यमातून 2018 पासून या ठिकाणी स्वच्छता मोहिमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात येत आहे आणि या ठिकाणी मध्ये कोरोनाच्या काळामध्ये 2 वर्ष या ठिकाणी गॅप पडला, परंतु सातत्याने दर महिन्याला या ठिकाणी एक किल्ला या ठिकाणी आम्ही सर्व सहकारी स्वच्छतेसाठी निवडतो आणि मोठ्या संख्येने सर्व सहकारी या ठिकाणी स्वच्छतेसाठी येत असतात.
शिवबा संघटना व शिवबा दुर्ग संवर्धन परिवार आयोजित रतनगड किल्ले स्वच्छता व ट्रेक मोहीम आज संपन्न झालेली आहे आणि या निमित्तानं या शिवबा संघटना व दुर्ग संवर्धन परिवाराचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष आदरणीय अनिलभाऊ शेटे, शिवबा दुर्ग संवर्धन परिवाराचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय राजूभाऊ लाळगे, आजची जी मोहीम या ठिकाणी संपन्न झाली, अतिशय सुंदर असं नियोजन ज्यांच्या माध्यमातून झालं ते या मोहिमेचे मोहीम प्रमुख आदरणीय गणेशजी भुकम, आदरणीय अनिकेतजी किरे आणि त्याचबरोबर त्यांना अतिशय सुंदर अशी साथ करणारे आमचे डॉक्टर ओंकार जाधव, आमचे विद्यार्थी पारनेर तालुका प्रमुख मच्छू शेठ लाळगे आणि आमचं सर्व या ठिकाणी मी नामोल्लेख करत नाही, सर्व मित्रपरिवार आणि मावळे आज जवळजवळ 37 मावळे या ट्रेक मोहिमेमध्ये सहभागी झाले आणि खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा वसा घेऊन आमचा हा युवा तरुण वर्ग या मोहिमेशी जोडला गेलेला आहे. गेल्या 37 मोहिमेमध्ये सातत्याने शिवबा संघटना, शिवबा दुर्ग संवर्धन परिवार छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले त्या ठिकाणी गडकोट स्मारकं व्हावीत आणि त्यांची स्वच्छता, त्या ठिकाणी असणारं निसर्ग सौंदर्य अबाधित राहावं यासाठी ती प्रयत्न करते. आणि आमच्या आदरणीय अनिल भाऊ शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा तरुण युवा वर्ग या मोहिमेकडे आकर्षिला गेलेला आहे. त्याचं कारण असं आहे, त्याच्यामागं उद्देश चांगला आहे. सामाजिक भावनेने प्रेरित होऊन हे कार्य त्या ठिकाणी सर्वजण झोकून देऊन करतायत आणि म्हणून मला या सर्व मावळ्यांचा या ठिकाणी अभिमान वाटतो. आज रतन गडावर देवीचं मंदिराचं नाव काय, रत्नाई मंदिर या ठिकाणी सुद्धा जाऊन आम्ही त्या ठिकाणी स्वच्छता केली. त्यानंतर आज पूर्ण जवळजवळ 14 किलोमीटरचा ट्रेक झालेला आहे. या माध्यमातून आमच्या तरुण युवा वर्गाला संदेश द्यायचा आहे की आज समाजामध्ये आरोग्य किती महत्त्वाचं आहे आणि शिवबा संघटना दुर्ग संवर्धन परिवार सुद्धा हा सामाजिक संदेश अशा प्रकारच्या मोहिमांमधून तो समाजामध्ये पोहोचवीत असतो. हे सर्व सोशल वर्क आहे आणि खरोखर खऱ्या अर्थाने सर्वांचं कौतुक करावं असं वाटतं की आपण सर्वजण या अतिशय चांगल्या कार्यामध्ये दीपस्तंभासारखं काम करत आहेत. आज आमची सर्व युवा वर्ग, तरुण मंडळी, मी सातत्याने यांना पाहतोय की अतिशय सुंदर असं काम. आजचे मोहीम प्रमुखांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. सातत्याने कालपासून जे नियोजन त्यांचं सुरू होतं, आज मोहीम या आम्ही अमृतेश्वर मंदिराच्या परिसरात बसलेलो आहोत. आत्तापर्यंत त्यांनी अतिशय अचूक आणि सुंदर असं नियोजन या मोहिमेचं केलेलं आहे आणि याच्यातून आमचा हा तरुण वर्ग पुढे भविष्यात जाऊन सुद्धा चांगल्या पद्धतीचं मॅनेजमेंट करणार आहे. हा सुद्धा युवा संघटनेचा, या शिवबा संघटनेचा उद्देश आहे की समाजामध्ये चांगली प्रेरित प्रोत्साहित व्यक्तिमत्व तयार व्हावीत, हा सर्व याचा उद्देश आहे. आणि अशा या मोहिमेमध्ये सहभागी होणं हे खरं तर मला एक कला शिक्षक म्हणून मी यांच्यामध्ये वयाने ज्येष्ठ आहे, परंतु मला त्याचा आनंद होतोय की बुवा या ठिकाणी अशा पद्धतीनं आपण समाजासाठी चांगलं काम करतोय. तर मी निश्चितपणानं या सर्व युवा वर्गाचं, अनिल भाऊ असतील, राजू भाऊ असतील, मच्छू शेठ असतील, ओंकार असेल, मोहीम प्रमुख असतील आणि सर्व आमचे जवळा, देवी भैरा या परिसरातून आलेला युवा वर्ग आहे, यांचं मी खरोखर कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि मला जे काही दोन शब्द आपण या ठिकाणी मांडण्यासाठी संधी दिली त्याबद्दल आपल्या संघटनेचं आणि दुर्गा संवर्धन परिवाराचं पण या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आता आला संभगवर बोला.
शिवबा संघटना, शिवबा दुर्गा संवर्धन परिवार, आपली मोहीम ही 37वी मोहीम आहे. या मोहिमेमध्ये आतापर्यंत 36 किल्ले स्वच्छता मोहीम केलेले आहेत आणि हे सगळे अनिल भाऊच्या अध्यक्षतेखाली आम्ही करत आहोत.
आम्हाला एक समाजकार्याचं आवड आहे म्हणून आमचे सगळे सहकारी आम्हाला जोडलेले आहेत. याच्या अगोदर आम्ही खूप काही सहकार्य केलेलं आहे, म्हणजे जो गोरगरिबाला मदत करणं किंवा कुठे भूकंपग्रस्ताला मदत करणं, पूरग्रस्ताला मदत करणं, हे सर्व कार्य शिवबा संघटनेने केले. किंवा आपल्या मळगंगे कुंडाचं तिथे स्वच्छता मोहीम करणे किंवा स्मशानभूमी स्वच्छता करणे, गाव स्वच्छता करणे, हे आमचे शिवबा संघटनेचे कार्य आहे. जय शिवराय.